अपघातातील मृतांना 5 लाख तर गंभीर जखमींना 1 लाख, जखमींना 50 हजारांची मदत. पालकमंत्री सुरेश खाडे. काल कवठे महांकाळ तालुक्यातील आगळगाव फाट्यानजीक उभारलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला ट्रकने पाठीमागून जोरदार धडक मारल्याने ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये बसलेले ऊसतोड कामगार बाहेर पडून ट्रकखाली सापडून चौघेजण जागीच ठार झाले होते. या अपघातात 10 जण जखमी झाले होते. या अपघातातील मयत व जखमींना सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री यांनी मयतांच्या वारसदारांना 5 लाख रुपये व गंभीर जखमींना 1 लाख रुपये, इतर जखमींना 50,000 रुपयांची मदत करून मोलाची मदत अडचणीच्या काळात करून पालकमंत्री सुरेश खाडे यांनी खरोखरच पालकत्व जपले आहे. तातडीने मदत जाहीर केल्यामुळे गोरगरीब कुटुंबाला पालकमंत्र्यांनी मदतीचा हात दिला आहे. कवठे महांकाळमध्ये मोठा अपघात झाला आहे याची कल्पना भाजपचे नेते मिलिंद कोरे यांनी तातडीने पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना दिली होती. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी देखील रुग्णालयात जाऊन जखमी असलेल्या रुग्णांची अस्थेवाईपणे विचारपूस करून मदत केली. उपस्थित असलेल्या सर्व डॉक्टरांना तातडीने यांच्यावर चांगले उपचार करा, काही मदत लागल्यास मला सांगा, गरिबांना उपचार करण्यास कमी पडू नका, शासन सर्व प्रकारची मदत करेल, डॉक्टरांनी रुग्णांची काळजी घ्यावी असे आदेश कालच पालकमंत्र्यांनी डॉक्टरांना दिले होते. गुरुदत्त सहकारी साखर कारखाना कुरुंदवाड येथून ऊसतोड कामगार आपल्या गावी चिखलगी तालुका मंगळवेढा इकडे निघाले होते. वाटेतच कवठेमहांकाळ तालुक्यातील आगळगाव फाट्यानजीक रात्री 3:30 वाजण्याच्या सुमारास ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक मारल्यामुळे या अपघातात एक तरुण, 2 महिला, एक बालिका जागीच ठार झाली होती. गोरगरीब कुटुंब उघड्यावर पडले होते. त्यांची जबाबदारी घेणे महत्त्वाचे होते. या गोरगरीब कुटुंबांना मदतीचा हात सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून, त्यासोबत कामगार मंत्री म्हणून सुरेशभाऊ खाडे यांनी मदत करून गरिबांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. या ऊसतोड कामगारांना रुग्णालयात उपचारासाठी देखील पुरेसे पैसे नसतील या संवेदनेतून पालकमंत्र्यांनी रुग्णालयातील सर्व डॉक्टरांना संपर्क साधून जखमींना तातडीने मदत करा, त्यांच्यावर उपचार करा असे आदेश कालच दिले होते. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.